आजकाल मग आई बी मला काही सांगायला पाहत नाही. कुठं गेली होती काय माहित. राजेश दादाने ते दोघी जण दोघच जण गेले दवाखान्यात जातो म्हणे, मला सांगितलंही नाही आईनं. पण आईची तब्येत तर खराब होती नाही. मग आईला आता पोरगी बी परकीच झाली वाटते, काहीच सांगत नाही ते, कोणतीच गोष्ट सांगत नाही मला. लागन तर तिच्या सुनाईला सांगते, पोराईला सांगते, पण मला सांगायला पाहत नाही. मी किती दिवस झाले आता इथं आहे, हा इथं आहे तरी माझ्यासोबत कोणी चांगल्यानं बोलत नाही. माझ्या वहिनीनं तर वहिनीनं मला परेशान करून टाकलं. हा बसल्या तर बसल्या खाऊन, झोपल्या तर झोपल्या खाऊन, हे काम करा ते काम करा, कामवालीसारखं माया करून काम करून घेते. मोठी तरी बरी आहे, पण हे मोहिनी मोहिनी तर एक नंबरची बदमाश आहे. एवढी त्रास देते मला का असं वाटते इले कावल्या पायी एखाद्या जंगलातच चाललं जाऊ तिकडे आणि संन्यासच घेऊन घ्यावा आता. तिकडे नवरा नवरा तर नवरा पागल करून राहिला बापा. काय करू ना काय नाही आता. आता मी स्वतःहून फोन करन तर म्हणन पाय पडली म्हणून माई गरज शेवटी, हं? आली म्हणून माई आठवण असं म्हणन, फोन नाही करन तिकूनही जुलूम करू तर काय करू काही समजून नाही राहिलं मला. छाया काय झालं व, कायचा विचार करून राहिली एवढा? हं? घोर विचारात डुबली बापा तू तर. पोरावर ध्यान नाही काही नाही. पोरग उचलून नेलं तिकडे बापा त्या मोहिनीनं, तरी तुला माहित नाही व. आई माहित आहे मला तिने नेलं तर पोराले, पण काय करू तिच्या मागं धावू काय आता? तुला तर माहित आहे कशी करते ते, अंगावरच येते वचकन. हं? मोहिनी माहिती मी तिच्यासोबत बोलतच नाही आई. मला ते जशी करते तशी करू करू देत असतो मी तिले. मी बोलत नाही तिले ना काही म्हणत नाही. नेलं तर नाही बापा जाई तिकडे. आपण तुला काय झालं, काऊन म्हटलं अशी गुंग गुंग झाली? हा काऊन एवढी शांत झाली, खोलीतल्या खोलीत खोलीतल्या खोलीत राहतं? अव पागल होऊन जाशील, किडे पडून ते डोक्यात. हा मग फिरशील बापा सारे इकडे वन वन. आई तू सांग मला, मी किती दिवस झाले हो इथं आली? हं? लय दिवस झाले ना आता. भाऊ बीजला आली होती तवाची इथंच आहे. हं? तुला असं वाटतंय का पोरगी काही थांबली नाही पाहिजे? पहिले बरी होती नाही, दोन चार दिवस राहून चालली जाऊ तर. आता तुला असं वाटत नाही पोरगी आली पाहिजे? आता जसे घरातले वागते कनी तशीच तूही वागतं माझ्यासोबत. मला वाटलं नव्हतं कधी तू एवढा अं, तुझा भाव करशील म्हणून माझ्यासोबत. छाया काय बोलतो तू? म्या कायचा तुझा भाव केला तुझ्यासोबत? हा जेवढं त्याच्यासाठी करतो तेवढंच तू यासाठी करतो. मी आता कधी पोरात ना पोरीत भेदभावच नाही केला आजपर्यंत. हं? ना म्या केला ना ते बापानं केला, कधी केला सांग बरं? हा तुझ्या लग्नातही एवढा मोठा खर्च केला, सारंच केलं बापा आम्ही, काय नाही केलं व? आमच्या परीनं तर सारंच केलं, तरी म्हणतो तुझा भाव करतो. आई करतो तू, मला दिसतेच तू करतो म्हणून. पहिले नसून करे पण आता करताय तू. तू मला कोणत्या गोष्टी सांगत नाही, सुनाईला सांगताय तू, पण मला सांगत नाही म्हणतो कोणत्या कोणत्याच गोष्टी मला सांगायला पाहत नाही तू. आता मी एवढी परकी झाली का बाई? अहो पण कोणती गोष्ट नाही सांगितली मी तुला, हे तर सांग मला तू. आई तुझी तब्येत खराब आहे तर त्या मला सांगितलं हो. दवाखान्यात गेली तर राजेश दादाला घेऊन, मला त्या शब्दानं म्हटलं नाही. रातभर माझ्याजवळ झोपतो इथं, पण असंही नाही म्हटलं का छाया माझी तब्येत नाही व बरी, का मी दवाखान्यात जातो उद्या का काही? हं? शब्दानं बोलली नाही आई तू, काहून नाही असं केलं? आ ते एवढीशी गोष्ट, ते काय सांगायची गोष्ट आहे व? म्या म्हटलं कोणती गोष्ट झाली बापा का तुला सांगितली नाही? साऱ्याच तर गोष्टी सांगतो म्हटलं बापा तुले. काय हाय कशा दोघी मायलेकी गोष्टी करून आल्या खोलीत? हा तिकडे सासू सुना गोष्टी करते, इकडे मायना लेकी गोष्टी करते, पण मी मी तर वायाच गेली काय काय माहित घरातून, मला कोणी काहीच सांगत नाही. आता बाई आली काय घुबड तोंडी? हा हिचं तर तोंड मला पाहा वाटत नाही, जरासं जरासं पाहा नाही वाटत, तरी येतेच येते माझ्या खोलीतच येते, रव रव इथंच येऊन घुसते. हा मग आईला भल्ला साजरा वाटते तिच्या सुना. काय व मोहिनी काय म्हणता आता? हा झाले काय काम आटोपले वाटते? आणि पोरग व पोरग कुठे ठेवलं, कोणाजवळ दिलं? आत्या बाई आहे तो तिकडे वैशाली ताई जवळ आहे, खेळून राहिला. अं, मी काय म्हणत होते आत्या बाई, तुम्ही एवढे मोठे फळ आणले तर माझ्या एकटीसाठी आणले का सगळीसाठीच आणले?
हा तुले लागते ते तू खाय, ज्याले लागन तो बाकीचे ते खाईन, सगळ्यासाठीच आहे ते. तू एकटीसाठी एवढे मोठे थैलीभर फळं एकटीच खाशील काय तू? हं? घरात सारेच लोक आहे, सारेच मन करते फळं खाले. आता फळं गिळं खाल्लेच पाहिजे. पाय हाय माई आई, मला ते तरी सांगितलं काय माई आईनं फळं आणले का काही आणलं का खायव छाया जरासं का काही? अं मला लागन तर लहान लेकरू आहे, पण मला माई माई म्हणत नाही खाय म्हणून. बरं तू काय म्हणत होती, काय पाहिजे म्हणत होती तुले? आता बाई मी विचारत होती तुम्हाला का मी पपई खाऊ शकतो काय? खाऊ काय म्हटलं, पपई खाऊ, सेब पपई हे खाऊ काय म्हटलं. मले वाटलंच तरी का तू जे नाही करशील का नाही, जे नाही करायचं तेच करशील म्हणून. हा म्हणून मी पहिलेच वैशालीला सांगितलं होतं का बाई पाहिजे म्हटलं इले पपई नको खाऊ देजो बापा. हा नाही तर इले कनी जे नको खाऊ म्हटलं, जे नको करू म्हटलं ते अलबत करते हे. मला पहिलेच माहित होतं. खाजो नको ते, खाल्ली काय ते? नाही नाही आता बाई खाल्ली कायले, पहिले तुम्हाला विचारतो म्हटलं, अशी कशी खाऊन घेईन मी तुम्हाला विचारल्याशिवाय? नाही म्हटलं अजून बोला म्हटलं तुम्ही मला, हं? का तुझ्यासाठी आणले नव्हते का त्याच खाऊन घेतले काय असं बोला म्हटलं बापा मले, म्हणून खाल्लंच नाही मी, एकही नाही खाल्लं त्याच्यातलं. विचारायला आली तुम्हाला पहिले. बरं आता बाई करा तुम्ही गोष्टी, जा तुम्ही. छाया जा ना फळं खाऊन घे ना जराशे. हा तुला तर आवडते, कोणते कोणते फळं आवडते तर खाता येते तुला आता, पपई गिपई तुला सगळंच खाता येते, जाय खाऊन घे, उष्णता वाढते त्यानं जरासं, गरम असते शरीराले. काय बरं आता ना त्या सुनीनं सांगितल्यावर आतापर्यंत तू एवढ्या वेळची माझ्यासोबत बोलून राहिली, पण आई बोले म्हटलंही नाही उद्या जरासं. हा माझ्यासाठी काहीच नाही आता ह्या घरात आहे का नाही, आता चाललीच जातो मी माझ्या सासरी. काय भ्रम भरला हो बापा त्या डोक्यात? हा कुठून आणला, कोण भरलं तुझ्या डोक्यात एवढं जर? हा एवढं कोण भरलं म्हटलं हे, कोण होय तुला म्हणणार असं? हा काहीचं काही काहीचं काही बोलणं शिकली. मी तुझ्या सासूच्या घरी गेली होती, तुझी सासू म्हणे आमची काही गलती नाही आहे म्हणे बाबा, तुमची पोरगीच अशी करते म्हणे. हा आता मी सांगत नव्हती तुला गोष्ट, पण तू अशी बोलतो का नाही त्याच्यावर सांगून राहिली तुले. आता तुझी सासू आणि तुझ्या घरचे पाहुणे हे दोघं जण येणार आहे तुले घ्यायले. हा चांगल्या मतानं जाजो आता, सांगून देतो मी. हं? बाई आपलं घर ते आपलंच घर होते माय, काय करतं माय बापाच्या घरी कितीक दिवस राहतं, यायचं सावडल्यापेक्षा आपल्या घरचं केलं ते पुरते. आई कायले गेलती होती तिथं, कोणा सांगितलं तुला माझ्या घरी जायले? हा जास्तीचे कामं करत राहतं तू, काय गरज होती तुला माझ्या घरी जायची? हा चालली फालतू, मला विचारलं नाही, पुसलं नाही, सांगितलं नाही आणि चालली तिथं. ते काय म्हणणार आहे ते म्हणन काय आमचं चुकलं म्हणून? हा तुमची पोरगी बरोबर आहे असं म्हणून काय ते? ते तर हेच सांगन ना, त्याच पोरीची चूक दाखवन ना ते. मग कशी म्हणतो तू मी जाऊ काय तिथं? आता हे एवढं मोठे प्रकरण होऊन राहिले पोरीसोबत, तरी तुम्हाला म्हणतो तिथं का आई तू जाय. हा कशी आई तू जायस म्हणतो बाई तिथं. हा म्हणजे मी तिथून मरूनच येऊ नाही तुला असंच वाटते शेवटी? पागल आहे काय बाई पोरगी? अहो तुला मरायला धाडून राहिलो काय आम्ही तिथं, नांदायला धाडून राहिलो? हा काही झालं गेलं तर आम्ही हाय नाही काय? आम्ही काय तुला वाऱ्यावर थोडी सोडली? आता असं वाटते बाई राय चांगली आहे म्हणते तर, आता तू राय तर खरी माहित तर पडते. आता आम्ही बरोबर लक्ष ठेवतो, आतापर्यंत ठेवलं नाही, आता लक्ष ठेवू आम्ही काय होते काय नाही. हा प्रत्येक गोष्टीचं हे ठेवू म्हटलं, आणि त्याच्यानंतर तुला घेऊन येऊ म्हटलं, मग पाहिजे तू, मग करू खरा खेळ.
ठीक आहे, आता ते ठरवलंच आहे मला पाठवायचं तर ठीक आहे, जातो बापा, जातोच आता. काय करतो तुमच्या घरी आता, तुम्हाला जडच झाली मी, चाललीच जातो आता. किती दिवस झाले मी सुमितला फोन लावत आहे की सुमित ये रे मला भेटायला, पण मला तर भेटायला येत नाही, तर माझा फोन पण रिसीव्ह करत नाही. आता पुन्हा त्याला एकदा कॉल करून बघते मी. सुमित उचल रे माझा फोन प्लीज, उचल बरं.
हॅलो, कोण बोलत आहे? कोण बोलत आहे म्हटलं?
बघ आता माझा हा आवाजही ओळखत नाही का? हॅलो, मी परी बोलत आहे, परी. सुमित ओळखलं का मला? परी बोलत आहे सुमित मी, तुझी परी.
माझी परी? माझी परी कुठे आहे माझ्याजवळ? माझी परी तर कधीची नि- निघून गेली हं, माझ्या दुनियेतून पण, माझ्या मनातून पण. हा, माझी परी तर अशी होती नाही ना, आता माझी परी राहिलीच नाही. मी तुम्हाला ओळखत नाही, कोण आहे तुम्ही ते.
सुमित प्लीज असं बोलू नको ना रे आता. आता खूप झालं ना, आता मला माफ कर ना, ये ना मला भेटायला. हा, मी तुझी खूप वाट बघत आहे, ये ना प्लीज, मला तुझ्याशी बोलायचं आहे आता अर्जंट.
मी कशाला येऊ तुला भेटायला? हा, मी तुला ओळखतच नाही तर मी भेटायला येऊ कसं?
प्लीज ये ना रे सुमित, तू जर नाही आला ना तर मी माझं जीवन संपवून टाकेल. सुमित आता मला तुझी किंमत कळाली आहे रे, प्लीज ये ना सुमित मला भेटायला, एकदा शेवट तरी ये.
असं आता आठवून राहिलो काय? आता समजून राहिलो का तुले? हा, सुमित कसा आहे म्हणून? आतापर्यंत त्या निर्लज्ज माणसाच्या मागं लागली होती तू, तेव्हा तुला नाही कळलं काय सुमित कसा आहे ते?
सुमित खरंच माझी चूक झाली रे, मी माणूस ओळखायला खूप चूक केली आणि आता त्याची शिक्षा पण मला भेटली. प्लीज आता तू मला सोडवलं, तुझे खूप धन्यवाद आहे माझ्याकडून, पण प्लीज येणार आहे सुमित, मला भेटायचं आहे तुला.
हम्म चूक समजली वाटते नाही? हं, ठीक आहे, येतो उद्या येईन भेटाले, आज नाही येत, आज वेळ नाही आहे मला, आज ऑफिसला आहे मी.
नक्की नक्की येणार तू? ठीक आहे ये मग. हा. माझ्या जुन्या घरी ये, नवीन घरी येऊ नको, पप्पा असतात ना, पप्पा मला रागवतात, पप्पाकडे राहत नाही मी, जुन्याच घरी राहत आहे, कारण पप्पा माझ्याशी बोलत नाहीये. प्लीज तू इकडेच ये. हा.
हम्म ठीक आहे, येतो उद्या, आज वेळ नाही आहे माझ्याजवळ.
बरं सुमित ठीक आहे, तू एवढं म्हटलं ना आता सगळं आलं माझं, मी तुझी अशी वाट बघायला पण तयार आहे आता, पण तू ये. हा
हो, येतो उद्या.
किती बरं वाटत आहे मला सुमितशी बोलली तर. हा, किती दिवस झाले तो माझ्याशी बोलत नाहीये आणि प्रिन्सने माझ्यासोबत खूपच वाईट केलं, त्याला तर मी कठोरातली कठोर शिक्षा मिळवून देईन म्हटलं, त्याला मी असं मोकळं सोडणारच नाही. पण सुमितशी मला आता बोलावंच लागेल आणि माझी लाईफ सुधरवावी लागेल आता, कारण आता मला सुमित सोबत राहावं लागेल. काय करू मी एकटं जगून तरी, एकटी राहून काय करू? माझ्याशी पप्पा बोलत नाहीये, कोणीच माझ्याशी बोलत नाही, चांगलं वागत नाही. त्याच्यापेक्षा आता मी माझ्या फॅमिलीला जवळ करते, माझी फॅमिली आहे आणि मी आहे, बस. आता मी तिथेच राहणार, आता मी सुमितला घर जावाई नाही आणणार, आता मी तिथेच राहीन.
चला आज भेटली थोडीशी फुरसत मला किती दिवसापासून, आज आराम करावं म्हटलं. आता थोडासा मोबाईल पाहतो आणि बस आराम करतो. काय काय न्यूज येते, सगळ्या फेक न्यूज येते.
बापा केवढी थंडी आहे, सगळे इकडे घरात थंडी, बाहेर थंडी, सगळे इकडे थंडीच थंडी आहे. एवढी थंडी तर अजून पाहिली नाही बापा. हा, एवढं मोठं अंगात घातलं, डोक्यात टोपी घातली तरी थंडी चालली नाही. आणि हे पाय ना राजेशजी, उघडेचे उघडे बसले गेले, थंडी नाही लागून राहिली का काय नाही लागून राहिलं बापा. ओ राजेशजी, निरे फोन मध्येच घुसले राहता का हो? जराशा बायकोवरही लक्ष देत जाणार. एवढी सुंदर बायको आहे तुमची तरी पाहत नाही बापा तिले.
हम्म काय पाहू आता, हे मोबाईल मध्ये पाहून राहिलो, महत्वाचं काम करत राहतो मोहिनी मी. तू का नाही अशी टोकत नको जाऊ बरं मधा मधात येऊन. हम्म बोल काय म्हणतो? <laughs> काय घातलं मोहिनी हे? काय ताल करून राहिली हो तू? हा लहानशा लेकरासारखी कार्टून सारखी टोपी घालून घेतली. आणि ते जॅकेट जॅकेट माय जॅकेट कोण घातलं ते? काढते लवकर. अं, तुला समजत नाही का? दिमाग नाही का तुला थोडंसं? दिमाग नावाची चीज नाही का तुझ्याजवळ? माझ्या ऑफिसचं जॅकेट घालून घेतलं त्या बैताड.
काय होऊन राहिलं घातलं तर? झिंजलं काय ते आता? हा झिंजलं का फाटलं नाही घातलं तर? फाटून गेलं काय तुमचं जॅकेट? आता थंडी एवढी आहे म्हणून घालून घेतलं. काय झालं घातलं तर? एक स्वेटर घेऊन नाही देऊन राहिले मला. उद्या स्वेटर घेऊन द्या तुम्ही, काही करा पण एक स्वेटर घेऊन द्या. मग सगळे बहीण भाऊ म्हणून राहिले, मोहिनी तू स्वेटर घाल, मोहिनी तू स्वेटर घाल. अन काय सांगू आता मी त्याले का माझ्या नवरा पाहिला तर हे असा कंजूस आहे. हा एक स्वेटर नाही घेऊन देऊन राहिला, ते एक डोक्षाले बांधायला काही घेऊन नाही देऊन राहिला. आणि काय करू मी, काय घालू मग आता? मला तुम्ही घेऊन नाही द्या ना तोपर्यंत मी हे जॅकेटच घालतो तुमचं.
अहो मोहिनी, पण माझा पगार व्हायचा आहे ना अजून, पैसे नाही ना माझ्याजवळ. कुठून आणू मी पैसे तुझ्या स्वेटर घ्यायसाठी? हा तू सांग ना तुझ्या बहीण भावाला समजून का म्हणा सध्या पैसे नाही म्हणा राजेश रावजी जवळ, काय करून म्हणा ते बिचारे. हं? मग घेऊन देईन ना.
हा भले हुशार आहे तुम्ही, थंडी गेल्यावर घेऊन द्या मग मला. थंडी गेल्यावर कोण स्वेटर घेत असते? हा महिनाभर तर थंडी राहिली आणि तेवढ्या दिवसासाठी वाकडून जाईन मी सारी. मला स्वेटर घेऊन पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर मी घरातले एकही काम करत नाही अन ब्लँकेटच्या बाहेर निघत नाही. उद्यापासून मी हडतालवर बसतो, हडताल मोहिनी बस. मला स्वेटर घेऊन द्या नाही तर मोहिनी हडतालवर.
माय बिन पागल झाली काय बायको? काही सरकली काय हे डोक्यातून काही? हा मला तर असं वाटतं की डोक्यात काही फरक पडून राहिलाय. काही लागलं गिगलं का हो तुले? हा पहिल्यापेक्षा तर अलगच बोलतो तू आता. पहिले अशी तर होती नाही तू मोहिनी, आता कोण अशी झाली?
मला तुम्ही आता पागल म्हणा नाही तर मॅट म्हणा नाही तर काही म्हणा, पण मला उद्या स्वेटर पाहिजे म्हणजे पाहिजे. नाही तर मी तुम्हाला सांगितलं ना मी उद्यापासून तसं करतो म्हणजे करतो. मी एकही काम करत नाही उद्यापासून घरातलं, तुम्हीच करा. तुमची आई जर बोलली तर तुम्हीच जबाब द्या आणि तुम्हीच काम करा. मी एकही काम करणार नाही म्हणजे नाही.
बरं घेऊन देतो, चाल जाऊ द्या. हा पण माहित आहे काय, माहिती ते जॅकेट पहिले काढून ठेव, माझ्या ऑफिसचं होय ते. हे असं घालून फिरू नको मॅटासारखी. उद्या काय घालून जाईन मी? हा असंच जर गेलो ना तर मला काढून देईन म्हटलं नोकरीवरून. असं काही घरच्यासारखं नाही होय. भांडे धुवा लागते आणि कपडे धुवा लागते तिथं. हम्म मोठ्या यानं राहा लागते म्हटलं. बाई जॅकेट काढून ठेवते पहिले.
मी तर अंगातून काढतच नाही आज हे. तुम्ही उद्या घालून जा नाही तर नका घालून जाऊ, मला काहीच नाही करायला लागत. बस आता हे जॅकेट घालूनच झोपतो, हे जॅकेट घालूनच फिरतो. मला काहीच घेणं देणं नाही आहे. मला कोणी हसो का कोणी काही म्हणो, मला कार्टून म्हणो का लहान लेकरू म्हणो, पण मी हे घालतो म्हणजे घालतो. नाही तर मला उद्या स्वेटर पाहिजे म्हणजे पाहिजे. उद्या तुम्ही मला नेपर्यंत मी हे काढत नाही.
अहो मै माय काढून ठेवते, नेतो तुले उद्या. नेतो म्हटलं म्हणजे नेतो. काय काय घ्यायचं आहे तर घेऊन गेलो, जास्तीचा खर्च लावजो नको माय मांग. काय स्वस्त सुस्त घेजो, आताच सांगतो तुले, नाही तर मग म्हणशील मी तिथून वापस आणा म्हटलं तुले.
हा घेतो मी, स्वस्तच घेतो, फक्त घेऊन तर द्या. थांब ना तुम्ही उद्या मार्केटात तर चला, सांगतो तुम्हाला. मग कसं निवडून आणतो ना मागा ना, मग म्हणजा मला. मग म्हणाल का नाही हाय मोहिनी म्हणून कसे खर्च नाही करत, तुमचा खर्चच काढतो आता उद्या.
जाय झालं आता तुया, करू दे मला काम आता माझ्या ऑफिसचं, लय महत्वाचं काम राहते. कॉल करतो आता बॉसले. हा आणि ते पहिले काढून ठेव माया, नाही तर मग माझ्या बॉस मला चिल्लावून म्हटलं उद्या धुणं होत नाही लवकर, वाढणं होत नाही, मला सकाळीच जायला लागते ऑफिसले.
हा काढतो.
माय बिन कुठं फसलो ना कुठं नाही. हे अशी गावरान गंगू बायको घेऊन आलो मॅट लेकाची, समजे ना समजे काही चालली मोठी. नाही काय करावं लागते, आपलं काम आपण करा.
असं आहे, असं करायला लागते राजेशजी सोबत, तसे तर ऐकतच नाही ते.
पहा बा, तुम्ही मला म्हटलं आयडिया सुचवली का मोहिनी आता स्वेटर घे, तर आता मला समजून राहिलं का खरंच थंडी लागून राहिली. आणि पा कशी लागली मी नवऱ्याच्या मागं. नवरा होय शेवटी देतेच म्हणा घेऊन, जराशी नाटकं करते पण त्याले बरोबर सारखं करायला लागते, ते फक्त मोहिनीला करता येते. तुम्हाला येते काय असं तुमच्या नवऱ्याला सारखं करता? बरोबर करत जा, माझ्याजवळून शिकून घ्या लागन तर. मजा कोई आपली, नाही तर सिरियस घेऊन घ्या, सिरियस घेऊ नका. मला काही समजत नाही बापा एवढं, माझ्या नवरा काही एवढा साधा सुद्धा आहे नाही. हा तसंच तुमचेही असन. आता आपल्याला नावं घ्यायला लागते आपल्या बहीण भावाचे, धन्यवाद करायला लागते बापा. तुम्ही मला किती यानं कमेंट करता, लय आवडते मला तुम्ही कमेंट करताय तर. तुमच्या कमेंट मी रोज वाचतो अन सगळ्याला वाचून सांगतो. तर पहा अशाच कमेंट करत जा बरं मला, मोहिनीला लाईक करत जा. लता गोरे ताई, माधवी राऊत ताई, सुषमा गुल्हाने, अथर्व हमाने, रश्मी दळवी ताई, सुजाता डेरे ताई, उजा महाजन ताई, निलिमा श्रीराव ताई, अश्विनी पारिसे ताई, अर्चना पारवे ताई, पल्लवी भोजकर ताई, कविता खामगल ताई, उज्ज्वल चारहाते, उज्ज्वला चारहाते ताई, चंद्रकला ताई, खूप खूप धन्यवाद तुमचे, आम्हाला तुम्ही कमेंट करता त्याच्याबद्दल. मंदा पन्हाळकर ताई, सीमा बडे ताई, प्रियंका किफर ताई, भारती वाघमारे ताई, सिंधू डोंगरे ताई, भगवान इंगळे, प्रतिभा पिकले, सोनाली ठाकरे, कुणाल गायकवाड, जागृती गायकवाड, मंदा सतंगे, कविता ताई, सुनंदा नगरारे ताई, द्रौपदी पेंडोर ताई आणि सुनंदा डेहनकर ताई, नीतूताई, दर्शना धोटेताई, उमा राऊत ताई, वंदनाताई, तडका कॉमेडी, कल्पनाताई, नीतू नीताताई, उषा फुकेताई, तारिका पंचभाई, रंजना इंगोले, कुशाल कन्नके आणि समस्त माझे जे राहिले बहीण भाऊ असेल ज्यांचे मी नावं नाही घेतले त्यांचे पण खूप धन्यवाद, त्यांचे पण आभार. असं नका समजू की मोहिनी तुम्हाला धन्यवाद करत नाही म्हणून, पण अशाच कमेंट चालू ठेवा आपल्या आणि मोहिनीला प्रतिसाद देत जा. चला मग आपण भेटू आता उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत मोहिनीला रजा द्या आणि उद्याची धमाल पहा मोहिनी कशी मार्केटात जाते आणि स्वेटर खरेदी करते. चला मग भेटू आपण उद्याच्या व्हिडिओत आता.